Thane महानगरपालिकेने घोषित केलेल्या कळवा खारेगाव विभागातील प्रारूप विकास आराखड्यामध्ये कळवा शास्त्रीनगर, सह्याद्री, सुदामा, दत्तवाडी आणि खारेगाव परिसरातील सुमारे 400पेक्षा अधिक कुटुंबे बाधित होणार आहे. या संभाव्य बाधित रहिवाशांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आयोजित बैठकीत शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख दिपेश पुंडलिक म्हात्रे यांनी नागरिकांशी संवाद साधला. बैठकीत रहिवाशांशी त्यांच्या समस्या, अडचणी आणि चिंतेचे मुद्दे मांडले. त्यावर प्रतिक्रिया देताना दिपेश म्हात्रे यांनी आश्वासन दिले आहे की या विषयावर लवकरच ठाणे महानगरपालिका आयुक्त तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन रहिवाशांच्या हक्काचा आवाज बुलंद करण्यात येईल. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जोपर्यंत रहिवाशांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष ठामपणे त्यांच्या पाठीशी उभा राहील. रहिवाशांच्या हक्कासाठी ही लढाई अखेरपर्यंत सुरूच राहील. या बैठकीला शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये उपजिल्हा प्रमुख विजय देसाई, शहर प्रमुख लहू चाळके, दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे, शहर संघटक रवींद्र सुर्वे, महिला शहर संघटिका कल्पना कावळे, उपशहर प्रमुख जितेंद्र गवते, समस्त पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना, युती सेना तसेच कळवा डीपी प्लॅनमधील संभाव्य बाधित रहिवासी व गाळाधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.